Audio Jungle.
हं. नवकृष्णा व्हॅली स्कूलची श्रीनिधी भोसले बुद्धिबळ जिल्हा विजेती. सांगली सांगली जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला स्कूल, सांगली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत चौदा वर्षाखालील वयोगटात नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमची विद्यार्थिनी श्रीनिधी भोसले हिने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय यशामुळे श्रीनिधी भोसले हिची पुढील शालेय विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी सातारा या ठिकाणी निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशनचे संगीता पागनीस, डायरेक्टर सूरज फाउंडेशन प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक तसेच बुद्धिबळ प्रशिक्षक अरुणा कुलकर्णी यांच्या प्रोत्साहन व मार्गदर्शनाचा श्रीनिधीला लाभ झाला. श्रीनिधीच्या या विजयामुळे शाळेत तसेच क्रीडा क्षेत्रात तिचे कौतुक होत आहे.